नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, कांदा, मका आणि डाळिंब पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनचे भाव कमीच आहेत. सोयाबीनचा भाव हमीभावापेक्षा किमान आठशे ते हजार रुपयांनी कमी दिसतोय. त्यामुळे शेतकरी चांगलाच अडचणीत आले आहे. आज देशातील बाजारामध्ये तीन हजार आठशे ते चार हजार शंभर रुपयांच्या दरम्यान सोयाबीन विकलं गेलंय. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनच्या भावात चढउतार सुरू आहेत. सीबॉटवरील वायद्यांमध्ये सोयाबीनचा भाव आज नऊ पूर्णांक त्र्याहत्तर डॉलर प्रति बुशेल सुरू होता. आंतरराष्ट्रीय बाजारातील दबावाचा परिणाम देशातील बाजारावर देखील जाणवतोय. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. देशातील बाजारात यंदा घटलेलं उत्पादन, चांगली मागणी आणि कापड निर्यातीला मिळत असलेला आधार यामुळे देशात कापसाला सपोर्ट आहे. मात्र आवकेचा दबाव असल्यानं कापूस भाव दबावातच आहेत. बाजारात रोज दोन लाखांपेक्षा जास्त कापसाची आवक होते, तर कापसाचा सरासरी भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दिसतोय. आंतरराष्ट्रीय बाजारातही कापूस दबावात असून आज एकोणसत्तर सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान भाव पातळी होती. कापसाच्या भावात काहीसे चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कांदा भावातील दबाव कायम आहे. खरीप कांद्याची आवक वाढल्यानंतर कांदा भावातील तेजी विरली आहे. कांद्याच्या भावात आठवडाभरातच पंचावन्न टक्क्यांपर्यंत घट झाली आहे. कमी दिवसात एवढी घट झाल्यानं शेतकरी चांगलेच अडचणीत आले आहे. मात्र सरकारनं अद्यापही वीस टक्के निर्यात शुल्क काढलं नाही. याचा फटका आपल्या शेतकऱ्यांना बसतोय. आजही देशातील बाजारामध्ये कांद्याचा भाव सतराशे ते बावीसशे रुपयांच्या दरम्यान होते. म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून कांद्याचा भाव काहीसा स्थिरावला आहे. पुढील दोन आठवड्यानंतर देशभरातील कांदा आवक वाढू शकते असा अंदाज बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मक्याचा बाजार मागील काही दिवसांपासून स्थिरावला आहे. बाजारातील मक्याची आवक आणि मागणी यामुळे बाजार स्थिरावल्याचं खरेदीदार सांगतायत. तर दुसरीकडे मागील काही दिवसांपासून मक्याची बाजारातील आवकही स्थिरावली आहे, तर मालाची गुणवत्ता देखील चांगली आहे. त्यामुळे मक्याचा सरासरी भाव सध्या एकवीसशे ते बावीसशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. यापुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे, तर मक्याला उठाव चांगला आहे. त्यामुळे मक्याचे बाजारभाव आणखी सुधारू शकतील असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील आवक कमी असल्याने डाळिंबाचे भाव सध्या टिकून आहेत. पाऊस आणि बदलत्या वातावरणाचा डाळिंब पिकाला मोठा फटका बसला, त्यामुळे बाजारातील आवक कमी तर आहेच, शिवाय दुसरीकडे गुणवत्तापूर्ण मालाचा तुटवडा देखील जाणवतोय. त्यामुळे डाळिंबाचे भाव चांगलेच तेजीत दिसून येत आहेत. बाजारात सध्या डाळिंबाला सरासरी नऊ हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय, तर गुणवत्तापूर्ण डाळिंबाचे भाव पंधरा हजार रुपयांपर्यंत देखील दिसत आहेत असं व्यापाऱ्यांनी सांगितलं. डाळिंबाचे भाव पुढील काही आठवडे टिकून राहू शकतात असा अंदाज देखील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण रोज सायंकाळी पाच वाजता आपल्या महत्त्वाच्या बाजारातील घडामोडींचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.